नमस्कार, आज मी आपल्या पुढे जी कथा सादर करतो आहे त्या कथेचं नाव आहे मोबाईलनं केला बट्ट्याबोळ. एक मेला शाळेत रिझल्ट होता. रवी शाळेत आला होता. झेंडावंदन झाल्यावर रिझल्ट कळाला. इयत्ता नववीत रवीचा पहिला नंबर आला होता. रवीला अत्यानंद झाला. त्याने रिझल्ट घेतला आणि पळत घरी गेला. हा घ्या रिझल्ट, मी पहिला आलो वर्गात, आता मला केलेलं प्रॉमिस पूर्ण करा. आईवडिलांनाही हे ऐकून आनंद झाला. रवी इयत्ता आठवीत असल्यापासून सारखा आईवडिलांच्या मागे लागला होता आणि सारखा हट्ट करत होता की मला मोबाईल पाहिजे. पण आईवडिलांनी काही मोबाईल घेऊन दिला नव्हता. त्यांना वाटत होते की मोबाईलमुळं आपल्या मुलाचा अभ्यास होणार नाही, पण आपल्या मित्रांजवळ मोबाईल आहे आणि आपल्याजवळ मोबाईल नाही याचा कुठंतरी रवीला कमीपणा वाटत होता. म्हणून रवीनं आईवडिलांकडून प्रॉमिस सोडून घेतलं होतं की मी जर खूप अभ्यास केला आणि वर्गात पहिला आलो तर मला मोबाईल घेऊन द्यायचा. मुलगा अभ्यास करणार म्हणून आईवडिलांनीही त्याला होकार दिला होता. इयत्ता आठवीत त्याने प्रयत्न केला, पण वर्गात त्याचा तिसरा नंबर आला. पहिला नंबर न आल्याने मोबाईल काही मिळाला नाही. मग त्याने इयत्ता नववीत जोरदार अभ्यास केला आणि अखेर त्याचा आज नववीत पहिला नंबर आला होता. आई वडिलांनाही त्याच्या ह्या यशाचे कौतुक वाटत होते. त्यांना आनंद झाला होता. मुलाने म्हटल्याप्रमाणे खरंच पहिला नंबर मिळवून दाखवला म्हणून आनंदाने त्यांनी त्याला दहा हजाराचा अँड्रॉइड मोबाईल घेऊन दिला. नवीन मोबाईल पाहून रवीच्या आनंदाला पारावार उरला नाही. आपला नवा मोबाईल घेऊन तो मित्रांना दाखवायला घेऊन गेला. मग त्या ठिकाणी मित्रांकडून एकमेकांना मोबाईल नंबरची देवाणघेवाण झाली. एकमेकांना व्हॉट्सअपवर हाय बाय गुड मॉर्निंग सुरू झाले. मग हळूहळू मित्रांच्या मदतीने रवीने फेसबुक, टिकटॉक शिकून घेतले. रवीची हुशारी आता सोशल मीडियावर यायला लागली. रवी सोशल मीडियावर फेमस व्हायला लागला. आता रवीचा जास्तीत जास्त वेळ पुस्तकाऐवजी मोबाईलमध्ये जायला लागला. पुस्तके दूर दूर जाऊ लागली. अभ्यासाकडे दुर्लक्ष होत गेले. यंदा दहावीचे वर्ष होते हे त्या मोबाईलमुळे तो विसरूनच गेला होता. सहामाही परीक्षा आली, परीक्षा झाली, पण सहामाही परीक्षेत रवीची रँकिंग घसरली. पहिल्या नंबरऐवजी तो आता सहाव्या नंबरवर घसरला.
आई वडिलांना कळाल्यावर त्यांनी त्याचा मोबाईल काढून घेतला. मोबाईलमुळे अभ्यासाकडे तुझे पुरते दुर्लक्ष झाले म्हणून त्याला भांडले सुद्धा. मोबाईल काढून घेतल्याने रवी कावराबावरा झाला. त्याला करमेनासे झाले, कारण त्याला आता मोबाईलची अतिसवय झाली होती. मोबाईलचे जणू त्याला व्यसनच लागले होते. मोबाईल द्या नाहीतर मी जेवणार नाही, अभ्यास तर मुळीच करणार नाही, अशा धमक्या तो आईवडिलांना देऊ लागला. काय करावे हे आईवडिलांना सुचेना. शिक्षकांना समजावण्यास सांगितले, नातेवाईकांना समजावण्यास सांगितले, पण रवी कोणाचेच ऐकेना. उगाच जीवाचे काही बरे वाईट करून घेईल या भीतीने त्याच्या आईवडिलांनी त्याच्या हाती पुन्हा मोबाईल दिला. तेव्हा कुठे तो थोडा शांत झाला. जेवायला दिले तर जेवू लागला. अभ्यास करतोय असे आईवडिलांना दाखवण्यासाठी रवी पुस्तक काढून बसत असे. आईवडिलांनाही वाटे मुलगा अभ्यास करतोय. रवी मात्र खाली उघडलेले पुस्तक आणि पुस्तकात मोबाईल लपवलेला. सतत मोबाईल सोबतीला घेऊन बसू लागला. मोबाईलमधले गेम खेळण्याची त्याला सवय लागली. मोबाईलच्या अतिवापराने त्याचे डोळे लाल होऊ लागले. डोळे जड पडू लागले. रात्रीची झोप कमी झाली. मोबाईलमधले आक्रमक गेम खेळून खेळून त्याची आक्रमकता वाढली, चिडचिडेपणा वाढला आणि अभ्यास मात्र कमी कमी होत गेला. पुढे दहावीची बोर्डाची परीक्षा जवळ आली तरी अभ्यासात मन लागेना. दहावीची बोर्डाची परीक्षा सुरू झाली. पहिला पेपर देऊन घरी आला. संध्याकाळी रवी जेवायला ऐकेना. डोळे डोके दुखतंय म्हणून तक्रार करू लागला. आई वडील घाबरले. डॉक्टरकडे घेऊन गेले. डॉक्टरने ॲडमिट करून घेतले. तीन चार दिवस हॉस्पिटलला ठेवावं लागेल असे डॉक्टर म्हटले. पण डॉक्टर, त्याची दहावीची परीक्षा आहे ना, तेव्हा कसं काय ॲडमिट करता येईल? डॉक्टर म्हटले, तुम्हाला मुलगा महत्वाचा की परीक्षा? त्याची सध्या मानसिक आणि शारीरिक स्थिती पेपर देण्यासारखी नाही, त्यामुळे त्याला परीक्षा देता येणं शक्य नाही. काय करायचं बोला. आई वडील बिचारे नाईलाजाने त्याला ॲडमिट करायला तयार झाले. वेगवेगळ्या चाचण्या, डॉक्टर, दवाखान्याचा खर्च सुरू झाला. पुढे काय रिपोर्ट येईल ते माहीत नाही, पण एक मात्र खरं, एका मोबाईलनं रवीच्या शिक्षणाचा आणि आईवडिलांच्या स्वप्नांचा बट्ट्याबोळ केला होता. हो, बट्ट्याबोळच, कारण रवीला आता दहावीची परीक्षा देता येणं शक्य नव्हतं आणि हे वर्ष त्याचं वाया जाणार होतं आणि पुढे कधी बरा होईल हेही सांगता येणं शक्य नव्हतं.
ही कथा ऐकणाऱ्या वाचणाऱ्या सर्व पालकांना माझी विनंती आहे, कृपया आपल्या मुलांना मोबाईलपासून दूर ठेवा. मुलांना प्रॉमिस करताना, लाड पुरवताना थोडे सजग राहा. त्याचे लाड पुरवल्यानंतर किंवा ती वस्तू त्याला दिल्यानंतर त्याचे होणारे फायदे तोटे विचारात घ्या, अन्यथा जोवर जाग येईल तोवर वेळ निघून गेलेली असेल. बाळगोपाळांनी, विद्यार्थी मित्रांनी ही गोष्ट ऐकली असेल, वाचली असेल तर त्यांनी सुद्धा मोबाईलचा अतिवापर टाळा. मोबाईलऐवजी पुस्तकांशी गट्टी करा, मैदानी खेळ खेळा. मोबाईलच्या अति आहारी गेलात तर तो तुमच्या पण आयुष्याचा बट्ट्याबोळ केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मोबाईलला दूर ठेवा बालमित्रांनो. अशाच प्रकारच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत बोधपर कथा पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा. आजच्या या कथेला लाईक करा, शेअर करा. लवकरच भेटूया पुढील एका नवीन कथेसोबत. तोपर्यंत बाय बाय.